हय इलेक्शनाक जरी रावलो ना तरी निवडणूक ही लोकशाही प्रक्रियेतली एक महत्वाची गोष्ट असल्यामुळे हा चुकयना आणि आज सकाळीच वोटींग करून आलो खरं म्हणजे म्हाका एका कॅन्डिडेटान जे हे दिलां पत्रक दिल्लें आसा त्याचे टायम ताणें सात ते सांचे संत घातलेले हांव हा सातां आणि थं लक्षात आले की ते आठांपासून म्हणून त्यामुळे परत आलो पण परत आठांचून पहिलेच घाले पहिले दोघ तीग जणांत घाले हा बरी असा म्हणजे जिल्हा पंचायत इलेक्शनात इतली हे नसले असे एक्सायटमेंट हे फावटी खूप असा कदाचित सरकारान मुख्यमंत्र्यान खास करून प्रदेशा अध्यक्षान खासदारांनी बीन भरपूर रस घेतलो ठाणे प्रवास मिटिंगो बी घेतल रेलीज लागून जनतेत मातसो उत्साह आला पण सर आज आता आम्ही जेन्ना जे रिपोर्ट घेतलो तेन्ना धा ते थर्टीन पर्सेंट वन थ्री पर्सेंटच फक्त वोटींग झाली आणि काही जणांकडे आम्ही विचारले की आ, कमी कित्याक झाले काय म्हणून तेंच्यानी उत्तरां अशी काही जणांनी दिले की गव्हर्मेंटाची सुटी आसा पण प्रायवेटाक सुटी नसल्यामुळे काही लोक जे वोटर जे असतात ते सकाळी सातांक सुमार आपल्या कामाचेर गेलेले असा सो थोडे माझ्यासारखं जर जे दिसतं की इलेक्शन ही एक महत्वाची प्रक्रिया लोकशाहीतली आणि त्याचे महत्व जाणतात ताणे वोट केला निश्चित थंडीचं सिझन असा त्यामुळे अजून काही जण थोड्या वेळ दनपार वत पडतात अशी येते उष्णता थोडीशी वाढल्यानंतर येत पण जरी मतदान आता टक्केवारी कमी असली खात्री असा ती वाटतली म्हणून आणि तसे मतदान कमी हे उरचे ना पेडणे तालुक्याचे राजकारण आणि झडपीचे जे महत्व ज्यादा वाढला असे म्हणून पार्टी लेवलचे जाता हा तसं ह्या हातून इलेक्शनल ऍक्टिव्ह नसलोच पण जं कोण कोण मेळात थंय सरकारा विरुद्ध नाराजी दिसता hmm. आणि उलयतात लोक पूण त्याचं एडवांटेज सरकाराक मेळटा कारण सरकारा विरुद्ध नाराजी असल्यामुळे आपण निवडून येतलो आपण निवडून येतलो आपल्याक संदी असा अशें समजणारे खूप जाण असतात आणि खूप जाण कॉन्टेस्ट करतात खंयच वन टू वन ना ना हांगा त्रिकोणी चौकोनी अश्यो फायट्स असतात आणि ताका लागून निमणो सरकार पक्षाचोच मनीस हे येवपाची शक्यता जास्त आसा विरोध हो स्लीड जाता हे लक्षात येतात पण आम्ही सर भोवताले त्यांना खूप विषय येताले की रस्त्याच्या संदर्भात येताले लाईटीच्या संदर्भात पाणयाच्या संदर्भात येताले किंवा स्वच्छतेच्या संदर्भात खूप नाराजी व्यक्त असा असे असून सुद्धा सरकारच्या बाजूनच वोटिंग अशा पद्धती न हावे सांगले जे की सरकारच्या विरोधात रोष असा जो सगळीकडे दिसता पण सरकारक ऍडवांटेज किती मेळ सरकारच्या विरोधात रोष असल्यामुळे खूप जणांना दिसता आपण आता निवडून येवपाक येऊप असा म्हणून आणि कॉन्टेस्ट करतात वन टू वन झाल्यावर हे रोष प्रकट जात एकाच्या विरोधात तीन चार असल्यामुळे ॲडवंटेज मिळतली सरकारला असं मला पण जी पर्सेंटेज बी जे पी घेऊन ते ना ती मिळची ना मिळची ना हे म्हाकाय सांगपाक थोडीशी खंत दिसता बी जे पीची पर्सेंटेज मतची हे जनतेच्या ओव्हरऑल रिएक्शन जे मेळटात तातून दिसता हा पलीकडे येऊ ना पण ह्या तालुक्यातल्या चार मतदारसंघात सरकारची म्हणजे जी पक्षाच्या कॅन्डिडेटाक परसेंटेज मिळाली ती मेळपास ह्या फावटी भाजप आणि एम यांची युती असा सो ताचो इम्पॅक्ट शकता ना युती ही बहुतेक उमेदवार करतात पक्ष करतात जितल्या पद्दतीन युती त्यांची जाता खंयच्याय पक्षाची जावं तशी युती मतदानाची जाता अशी ना युती जातकीर जो उरता तो आपण प्रिफर करता की ना हे विचार करतात एकटो रावलो आणि एकट्यान फाटी सरलो फाटी सर सगळे ते जो उरलो ताका वतात असे ना त्यामुळे युतीचो व्हडलो परिणाम जाता असो हे हा मानना फायदो जाता पण एनमास ॲड जातात आणि तितली मतं पडतात अशे जायना ह्या फावटी सर गोवा फॉरवर्ड पार्टी असा दिसता प्रचारां असता इवन आप पार्टी फुडे असा आरजी ह्या आंचा कितलो इम्पॅक्ट पेडणे कोण फुडे असा हे मतमोजणीचे कळटले पण सरकारच्या विरोधात जर मत असले जनमत असले जे स्वाभावीकपणे जे फ्रेत पक्ष असतात तांका फुडें आम्ही फुडे किंवां लक्षांत येता की ते फुडे येतात आणि <coughs> त्यांना एडवांटेज मेळटा म्हण तांच्या त्यांच्या पेक्षा सरकारची जी ॲंटी सरकारच्या बाबतीत इनकम इन्कम्बंसी आसता किंवा नाराजगी असता सरकारची ती लोकां भितर दिसता आणि तातूंतसून हे बाकीचे पक्ष पुढे सरलेल्या भे जाव जाता काँग्रेस पार्टी असलेली पण काँग्रेस पार्टी ही सामकी आता सकल सकल बाकीचे अन्य जे पार्टी असतात ते वय चटा दिसण्यासर लोकांक नवीन गोष्टीचं आस्वाद घेवचो नवीन टेस्ट करची असे लोकांक असतात जुन्याची <coughs> हे नवलाई सोपलेली नवीन पार्टी नवीन विचारांची नवीन मनशाची नवलाई पळवची ज साधारणपणे लोकां भितर ही दृष्टी असता त्याचा ॲडवांटेज नवीन पार्टी नवीन कॅन्डिडेटां थोडंसं तरी मेळा एका सायडीन बी जे पी सत्तेन असा आणि विरोधकांना जर आम्ही चान्स जर दिले जर ह्या तालुक्याचो जो विकास असा हो तो खुंटलो असे तुम्हाला दिसना विकास हो खचं पक्षाचो आमदार असा किंवा खक्षाचा प्रतिनिधी असा ह्याच्या पेक्षा कोण प्रतिनिधी आता हे महत्वचे असा कोण प्रतिनिधी आता तो कशे तची दृष्टी किती किऱ्याचे प्रायोरिटी कियाचे जमनी कन्व्हर्शन आी जमनी विक्रीचेर की प्रत्यक्ष जनतेच्या हित असा तो विकास असता विकास बेटे म्हटले वत आमचे सरकार असा त्यामुळे सरकार पक्षाच्या मंचात दिया पण सरकार पक्षाचा मनीस देऊन जर त्याच्या तकले ते भेज्यात वच्चेच न ताच्यो प्रायोरिटी जर वेगळ्या असल्य जर तक्षात ना मागीर, मागीर सगळीच अशीच हेच भोग येतले रस्ते खंडले दिसतले पॉटहोल्स दिसतले पाणी इरेग्युलर असतं हे सगळ्यो गोष्टी दिसतल्यो सरकार असून सरकार पक्षाचं आमदार सरकार पक्षाचो प्रतिनिधी ते सहज करून वयतलो असे नसतं पण आयचे जे जे उमेदवार जे असतात त्यांचे जे स्टेटस समाजात असलेलो त्यांनी केलेली कामांचा ता। हे काहीतरी कमी दिसतात असे दिसूनच लोकप्रतिनिधी हो सुशिक्षित असू हे निश्चित बरं शिक्षण असू तर त्याच्या मनात असलो गोष्टी तो पुढे वरू शकता एखाद्रो मनात असतात गोष्टी पण प्रत्यक्ष त्याच्या पदरात शिक्षण बरे नसत जे तो गोष्टी पुढे वचना त्यामुळे सुशिक्षितपणा ही असुकचुशिक्षितपणाबरोबर योग्य दृष्टी जाय आपले आपल्या भागाच्यो प्रायोरिटीज किती असतात त्यो प्रायोरिटी समजून तो कशो आपण मार्गी लायतलो गोष्टी खबर असलेलोच प्रतिनिधी जाईल पण आता पेडणे तालुक्यात जे आमदार आहात किंमना जे राज्य आता करतात त्यांचे एज्युकेशन तांचे स्टेटस याच्या संदर्भात हे पेडणे तालुक्यात आमदार कोण असा हे तुम्हाला खबर असा त्या दोघांचे शिक्षणही खबर अर्थ पेडणे मागासलेला असा असं ना पेडणे तालुक्यान सुरू करचो ते सुरू करचो आणि पर्यंत वचचे प्रॅक्टिकली प्रत्येक घरात एक दोन ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट त्यामुळे हांगा शिक्षणाचं प्रसार मोठ्या प्रमाणात झालीफाईड तरुण तरुणींचे ताफे हांगा आसात वाड्या वाड्याचे असतात गावोगाव आसात त्यामुळे तशाच प्रकारचे तसेच सुशिक्षित लोकप्रतिनिधी जर आयले थोडोसो न्याय मेळपाक बरो जातलो ना आमदारांनी मागीर देवळां दाखव ना नार वनभोजनं करप असले असले एक्टिविटीज करून वेळ मारून व्हरचो पडटलो